साहित्यकल्पमध्ये आपलं स्वागत आहे. घेऊन आली आहे तुझ्यासवे परिपूर्ण मी. कथा सुरू करण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे पाठ ऐकले असल्याची खात्री करून घ्या. चला सुरुवात करतेय तुझ्यासवे परिपूर्ण मी भाग सात. श्रीराम आणि मुग्धा दोघंही आवरून वेद आणि प्राचीच्या घरी निघाले. पहिल्यांदा एवढी काळजी का वाटत होती त्याला? त्याचं त्यालाच कळत नव्हतं. न राहून कार चालवतानाही त्याचं लक्ष तिच्याचकडे होतं. का नियती काहीतरी त्याला संकेत देत होती? आपली आवडती व्यक्ती कुठे दूर जाणार असल्याची चाहूल त्याच्या मनाला लागली होती का? त्याला हे काहीही कळत नव्हतं. फक्त तिला एकटं सोडावं असं काही वाटत नव्हतं. मुग्धा आणि श्रीराम अखेर वेदच्या घरी पोहोचले. डोर बेल वाजवताच प्राचीनं डोअर ओपन केलं. ओ चला, फायनली आमच्या घरी यायचा मुहूर्त मिळाला तर तुम्हा दोघांना. तिने दोघांना आत घेतच त्यांच्यावर शेरा मारला. हो म्हणजे काय, श्रीराम आत येत म्हणाला. हे श्रीराम आलास? मुग्धा कशी आहेस? वेदनं विचारलं. मी मस्त, तू कसा आहेस वेद दादा? मी पण अगदीच मस्त. ए श्रीराम, चल ना थोडं वर बसू, यांना मारू दे गप्पा तोपर्यंत. काय चालेल ना मुग्धा, तुझ्या श्रीरामला घेऊन जातोय वर, वेद बळेच म्हणत होता. हो ठीक आहे, एवढं काय, ती स्माईल करत म्हणाली. आलोच, तोही तिला म्हणाला. श्रीराम मात्र मनात नसताना वरती त्याच्यासोबत त्याच्या रूममध्ये निघून गेला. चल मुग्धा, आपण किचनमध्ये गप्पा मारू, प्राची तिला म्हणाली. हो, पण काय ग, वेददादा असा श्रीरामला वर घेऊन का गेला? पुन्हा काही मिशन वगैरे आली आहे का? अगं नाही, मला तरी नाही वाटत. असेल ग त्या दोघांचं काही, आपल्याला सांगायचं नसेल. तू बोल, तुझं काम काय म्हणतंय? आहे, खूप छान चालू आहे अजून तरी. आता सध्या एक केस कॉम्प्लिकेटेड वाटते, पण लागेलच लवकर हाताला काही, बघू. By the way, I have good news Mugdha. सर्वांना नाही सांगितलंय, मोजक्याच लोकांना बोललो आहे. ओ काय सांगतेस, कॉंग्रॅच्युलेशन प्राची, आता काळजी घे. काय ग, तुमच्या दोघांचं काही प्लॅनिंग आहे की नाही बेबीबद्दल? अगं काही काय, आणि माझं काम माहिती आहे ना तुला, तसंही आमचं अजून बोलणंच नाही त्या विषयावर. ती जरा तो विषय निघताच लाजून भलतीकडे वळली. अगं किती लाजतेस तू तर, प्राची हसत होती आणि मुग्धाही. बरं सांग ना, तुला काय मदत करू? आणि मग एवढं डिनर वगैरेसाठी बोलवायची काय गरज होती? अगं ठीक आहे ग, कधीच बोलावतोय तुम्हाला, तेव्हा कुठे आत्ता आलाय. आणि फार काही नाही, स्वीट फक्त घरी बनवलंय, बाकी तो सगळं बाहेरून ऑर्डर करणार आहे.
ओके, आण मग मी बनवते ही रसमलाई, तू फक्त मला सांग कशी बनवायची. मुग्धा साहित्य तिच्याकडे घेत म्हणणार तर एक गप ग, मी बनवते, एवढं काही नाही अगदी, आण म्हणत प्राचीने जबरदस्तीने तिच्या हातातून दूध घेतलं हातातून दूध घेतलं आणि बनवायला सुरुवात केली. इकडे श्रीरामला वेद असा अचानक वर घेऊन आला तेव्हा नवीन एखादी मिशनच आली की काय असं त्यालाही वाटलेलं. काय रे, काही नवीन काम आलंय का? अरे नाही रे, त्या दोघींसमोर बोलता येणार नाही म्हणून तुला साईडला घेऊन आलो. काय झालं, सगळं ठीक आहे ना? श्रीरामनं विचारलं. हो रे, मला तुला गुड न्यूज सांगायची आहे. गुड न्यूज? बोल ना. मी आणि प्राची मम्मा बाबा होतोय. काय? ओह, तू तर सॉलिड न्यूज दिलीस. कॉंग्रॅच्युलेशन वेद्या. Thanks, तो म्हणाला, पण थोडा चिंतित असल्यासारखाच बोलला. काय झालं, तुला तर खुश व्हायला हवं, असा का रिॲक्ट होतो आहेस? खुश आहेच रे मी, पण. पुढचे शब्द ओठातच विरले होते वेदचे. तो एकदम खिडकीकडे गेला आणि बाहेर पाहत राहिला. पण काय? बोल ना, तू एवढा टेन्शनमध्ये का वाटतोयस? हे वेद. श्रीराम त्याच्या जवळ येत त्याच्या पाठीवर थोपटत म्हणाला. यार श्री, तुला तर माहिती आहे ना आपलं काम कसं आहे, कधी काय होईल याचा पत्ता नाही. मी खूप खुश आहे रे, पण जेव्हापासून कळलंय ना की मी बाबा होणार आहे, माझं मन कुठे लागतच नाहीये. या विचाराने की उद्या ती परी या जगात येईल आणि मी प्राचीसोबत नसेल तर, किंवा किंवा नेमका तिच्या जन्मावेळी मी नसेल तर, मग मी तिला पाहू शकेन का? तिच्या सगळ्या बाललीला पाहायला इतर बाबांप्रमाणे मी असेल का रे? हल्ली मला काहीतरी होणार असंच वाटतंय रे, आणि हेच स्वीकारायला मला जमत नाहीये. It's okay ना वेद. हे बघ, पहिलं तर असं काहीही होणार नाहीये वेद. हा विचार तू डोक्यातून काढून टाक बरं. प्रयत्न तर कर रे. एवढे छान मोमेंट्स असे टेन्शनमध्ये नको रे घालूस. नाही रे, प्राचीसमोर तर पूर्ण खुश राहायचा प्रयत्न करतोय मी, तिला असं नाही दाखवून देते मी. पुन्हा उगाच तिला टेन्शन कशाला. आणि म्हणूनच तर आतल्या आत त्रास होत होता जो तुला कधी बोलतोय असं झालेलं. मला काही झालं तर प्राचीची आणि माझ्या बाळाची काळजी घेशील ना रे तू आणि मुग्धा. वेद, आता अति होतंय हा हे. काळजी करू नकोस ना वेद, खूप पुढचा विचार करतो आहेस यार तू. काळजी वाटणं साहजिक आहे, मी समजू शकतो. हल्ली माझ्या बाबतीतही हेच होतंय. जेव्हापासून ही इराकची मिशन कंप्लीट करून आलोय, मला मुग्धाला एकटं कुठं सोडावं असं वाटतच नाहीये. मला काय झालंय तेच कळत नाहीये. तिची खूप काळजी वाटते तिचं हे काम पाहता.
काय तू पण, अरे तूच तर तिला I P S व्हावं म्हणून प्रयत्न करत होतास. अरे ती करेल रे सगळं. तसंही तिनं तिचं हार्डेस्ट ट्रेनिंग पास केलंय, तिची नको काळजी करू. हा आता नवीन लग्न झालंय म्हणताना आणखी प्रेमात पडला असेल तू तिच्या, म्हणून असं होत असेल, बाकी काही नाही. नाही रे, हे वेगळं आहे काहीतरी. जाऊ दे, तुला नाही समजणार. ओ का बरं, मला का नाही समजणार? मी काही लग्न नाही केलंय का? प्रेम नाही केलंय? हां हा श्रीराम, मला आधी एक सांग, खरंच जेवायलाच बोलावलं आहेस का असंच आज पकवून पोट भरणार आहेस माझं? श्रीराम म्हणाला, तुला चालत असेल तर पकवूनच पोट भर, मला काही हरकत नाही. मला काहीही चालत नाही हा असला. बरं ऐक ना, खाली जाऊया का आता? अरे हो, माहिती आहे मुग्धाची काळजी वाटते, पण इतकी घरातच आहे ती, कळलं ना? अरे त्यासाठी नाही रे, मग कशासाठी? आठवण येते का तिची? आणि काय रे, आत्ताच तर सोबत आले तुम्ही. खाली येता येता त्या दोघांची बोलणं आणि मस्ती सोबतच चाललेली. वेद, अरे जेवण ऑर्डर केलंस का? त्या दोघांना खाली येताना पाहून प्राचीनं आवाज दिला. अरे हो, मी जेवण ऑर्डर करायला विसरलो. हो करतो. अरे यार चल, मी आधी जेवण ऑर्डर करतो आपलं, म्हणत तो खाली येऊन सोफ्यावर बसला आणि जेवण ऑर्डर करू लागला. श्रीराम मात्र उगाचच घर फिरून पाहत होता. त्या दोघी अजूनही किचनमध्येच होत्या. ती घरातच आहे, सेफ आहे माहिती असूनही मुग्धाला एक नजर पाहायला उगाच उतावळेपणा वाटत होता त्याला. सगळं कळत होतं त्याला, पण त्याच्या वेड्या मनाला काय समजवणार होता तो? कधी सोफ्यावर बस तर कधी मध्ये एखादं मासिक हातात घेऊन चाल, असं काहीसं चाललेलं त्याचं. मुग्धा आणि प्राची बाहेर येईपर्यंत पण त्या दोघींना का कोणास ठाऊक वेळ लागत होता. अखेर एक क्षणाला न राहून तो किचनमध्ये डोकावला. काय करताय काय नेमकं तुम्ही? स्वीट बनवतोय, काय करणार आहे दुसरं? प्राची म्हणाली. अगं आता या परिस्थितीत कशाला करत बसायचं तू? खायला. आणि ते असू दे, तू इथं किचनमध्ये का डोकावला आहेस ते सांग आधी. की मुग्धाला पाहायला तेवढाच बहाणा करत आहेस? हं? अरे यार, अगं काही काय, ते पाणी प्यायचं होतं मला. मुग्धा पाणी देतेस? तो मुग्धाला म्हणाला. हम्म म्हणत मुग्धा ही लगेच तिथला ग्लास घेत वळली. मुग्धा पाणी दे बाई तुझ्या नवऱ्याला, म्हणत त्याचीच गंमत करत प्राची हसू लागलेली तशी मुग्धा ही ओशाळली. तिने त्याच्या हातात पाण्याचा ग्लास दिला आणि त्याला नजरेनेच.
काय चाललंय तुझं असं खुणावलं. तो मात्र नकारार्थी मान हलवत गपगुमाने बाहेर निघून गेला. वेद आणि प्राची श्रीराम आणि मुग्धाला आताही चांगलेच सतावत होते. अशाच गमती करत चौघांनी जेवण केलं आणि एंडला स्वीट ट्राय केलं. एक क्षणाला दोघंही त्या दोघांचा निरोप घेऊन तिथून घरी जायला निघाले. काय अशी का पाहत आहेस? श्रीरामने कार चालवत असताना त्याच्याचकडे एकटक पाहणाऱ्या मुग्धाला विचारलं. काय चाललंय तुझं श्रीराम? अरे कुठे काय, कार चालवतोय. मला माहिती येते. तिथे वेददादाच्या घरी काय चाललेलं, असा का बिहेव करत होतास? अगं काही नाही ग, पण छान झालं ना वेद आणि प्राची आई बाबा होणार. छान न्यूज दिली दोघांनी. त्याने विषय बदलला. हो ना, प्राची पण चांगलीच खुश होती, मी पाहिलं ना. पण काय रे, असा वर का घेऊन गेलेला वेद दादा तुला? काही मिशन असणार आहे का श्रीराम? ती थोडी चिंतित होत विचारत होती. अगं नाही ग, त्यालाही तेच सांगायचं होतं मला बेबीबद्दल, पण उगाच टेन्शन घेतोय. म्हणजे you know ना, आमचं हे काम असं आहे, सो थोडा टेन्स्ड होता तो. ओ हो, ते आहेच म्हणा. मग समजावलंस का त्याला? समजावले. सुरुवातीला वाटेल त्याला असं, पण होईल सगळं ठीक, बघू. श्रीराम आणि मुग्धा बोलत घरी कधी पोहोचले हे त्यांनाही कळालं नव्हतं. सगळे झोपी गेले होते. मग गुपचूप आपल्या बेडरूममध्ये येत दोघंही फ्रेश होऊन झोपी गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी मुग्धा, संध्याकाळी येतो हा मी तुला न्यायला, ओके? बाय, ती स्माईल करत बोलली. टेक केअर हा मुग्धा, तो जाता जाता पुन्हा म्हणाला. हो श्रीराम, तूही नीट जाशील. हो हो बाय. तो पुटपुटला आणि निघून गेला. ती मात्र पाठमोऱ्या जाणाऱ्या श्रीरामला पाहत राहिली होती. त्या क्षणाला का कोणास ठाऊक, पण तो तिला खूप क्यूट वाटून गेला होता. हल्ली जरा जास्तच तिची काळजी करू लागलेला तो. तिलाही ते जाणवत होतं आणि कार निघून जाताच ती तिच्या ऑफिसमध्ये आली. श्रीराम मुग्धाला तिच्या ऑफिसमध्ये सोडून त्याच्या हॉटेलवर निघून गेला होता. इकडं पोलिसांच्या तर्फे त्या लहान मुलांना पकडणाऱ्या टोळीला पकडण्याचं काम अगदी युद्धपातळीवर चालू होतं. मुग्धाही त्या केसचा जास्तीत जास्त फॉलोअप घेत होती. ऑफिसमध्ये पोहोचताच त्या केसबद्दल काही माहिती हातात मिळाली आहे का तिनं फोन कॉल्स करून पाहिलं आणि ती इतर कामं पाहू लागली. दुपारी एकच्या दरम्यान तिला एक कॉल आलेला. मागे तिला भेटून गेलेल्या मनोहर दिघे या जेंट्सचा तो फोन कॉल होता. तो तिला स्कूलजवळ एका संशयिताला पाहिल्याचं सांगत होता. तिच्या असिस्टंटला सांगून ती तिथून तशीच निघाली. जाता जाता स्कूलच्या एरियातील पोलीस स्टेशनमध्ये तिने तशी कल्पना दिली आणि त्या मनोहरने दिलेल्या पत्त्यावर जायला निघाली.
त्या पत्त्यावर पोहोचली तर मनोहर दिघे तिचीच वाट पाहत तिथं उभा होता. हां, काय झालं? मला इथं का बोलावलं? मॅम, मी स्वतः गेले काही दिवस झालं तिथं स्कूलजवळ काही संशयास्पद आढळतंय का ते पाहत होतो, पण आज मला एक नाही तर दोन माणसं दिसली. ओह रिअली? काय बोलत होते ते? ते काय बोलत होते नाही समजलं, कारण त्यांची भाषा मराठी नव्हती. मला वाटतं ही टोळी इथली नसावीच. ओके, पण मग तुम्ही या सगळ्याची कल्पना पोलीस स्टेशनमध्ये द्यायला हवी होती. मला का बोलावलंय? कारण मॅडम, मला फक्त तुमच्यावर विश्वास आहे. ओ हो दिघे, पण एवढ्या आधारावर आपण त्यांना कसं शोधू शकतो? आणखी माहिती लागेल. शोधू शकतो मॅडम. आपण सध्या कुठं आहोत माहिती आहे? हे पहा, हे पडीक गोडाऊन आहे. बरोबर समोरच्या साईडला स्कूल आणि तिथून बॅक साईडला हे गोडाऊन. मी सकाळी एका मुलाला इथंच आणताना पाहिलंय. काय? हो, हे बघा, व्हिडिओसुद्धा आहे. मी त्यांचा पाठलाग केला आणि एका मुलाला इथं आणण्यात आलं. तो मुलगा बेशुद्ध होता. कोणालाही लक्षात येत नाही अशा मार्गे ते मुलांना इथं घेऊन येतात आणि रात्रीच्या शांततेत त्यांना जंगलाकडे घेऊन जातात. पुढे त्या मुलांचं काय होतं ते तर व्हिडिओ तर पाहिलेच असतील तुम्ही. तो त्याने रेकॉर्ड केलेला व्हिडिओ तिला दाखवत म्हणाला. It's so sad. ती पाहता पाहताच म्हणत होती. एवढ्या जवळच्या पोलीस स्टेशनचे काही पोलीस अधिकारी तिथं हजर झाले. इन्स्पेक्टर, हे काय म्हणत आहेत त्यांचं स्टेटमेंट घ्या आणि हवालदारांना हा गोडाऊन पिंजून काढायला सांगा आणि काही पुरावा मिळतोय का तेही पहा. ओके मॅडम, म्हणत इन्स्पेक्टर दिघेंकडून माहिती घेऊ लागले. काही हवालदार त्या पडक्या गोडाऊनमध्ये काही पुरावा मिळतोय का पाहायला गेले. मुग्धाच्या डोक्यात मात्र काही प्लॅन चालू होता त्या लोकांना पकडण्याचा. आजचा पार्ट इथंच संपलाय. बघूया मुग्धा नेमकं काय पाऊल उचलते, तिचा काय प्लॅन चाललाय ते पुढच्या भागामध्ये. ऐकत रहा तुझ्यासवे परिपूर्ण मी. कथा आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. Thank you so much.